नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझं कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. माझे कोकणच्या बातमीचा इम्पॅक्ट, सत्ताधारी नेत्यांचे बॅनर अखेर हटवले. आचारसंहिता सुरू असताना खेड शहर आणि परिसरात राजकीय बॅनर होते लावलेले. रत्नागिरी जिल्हा प्रशासनाची कारवाई. रत्नागिरी जिल्हा परिषदेवरती दिव्यांग बांधवांचा एल्गार मोर्चा, शासनाविरोधात आवाज उठवत काढला मोर्चा. दिव्यांगांसाठी आलेला पाच टक्के निधी देण्यास टाळाटाळ. खेडमधील तरुणांची लाखो रुपयांची ऑनलाईन फसवणूक, फसवणूक करणारा तरुण चंदीगडमधून अटकेत. संशयित आरोपीला खेड पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आणि अंगारकी चतुर्थीला प्रसिद्ध गणपतीपुळ्यात भाविकांची गर्दी, गणरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक गणपतीपुळ्यात. पाहूया सविस्तर वृत्त. सध्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण कोकणात आदर्श आचारसंहिता लागू आहे. मात्र आचारसंहिता लागू असताना देखील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहर आणि परिसरात तसेच मुंबई गोवा महामार्गावरती सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांचे बॅनर, होर्डिंग्स आणि झेंडे ठिकठिकाणी पाहायला मिळत होते. याबाबतची बातमी माझे कोकणने दाखवल्यानंतर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी तात्काळ दखल घेत सर्व बॅनर आणि झेंडे हटवण्यात आलेले आहेत. दरम्यान नगर प्रशासनाकडून व तालुका प्रशासनाकडून संबंधित राजकीय पक्षांचे होर्डिंग्स आणि बॅनर हटवण्यात आले. मात्र त्यांच्यावरती आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी कारवाई कधी होणार अशी मागणी आता नागरिकांमधून केली जाते. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाने मागील तीन ते चार वर्षांपासून जिल्ह्यातील तमाम दिव्यांगांवरती केलेल्या अन्यायाविरोधात जिल्ह्यातील तमाम दिव्यांगांनी रत्नागिरी जिल्हा परिषदेवरती एल्गार मोर्चा काढून शासनाविरोधात आवाज उठवलाय. महाराष्ट्र शासनाकडे दिव्यांगांसाठी तरतूद करण्यात आलेली पाच टक्के निधी देण्यास सरकार सध्या टाळाटाळ करत आहे. पाच टक्के निधी हा आमच्या हक्काचा असून तो आम्हाला मिळालाच पाहिजे. सरकार आम्हाला भीक देत नाही, यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. तर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडे जर का निधी आहे तर तो दिला का जात नाही, तसेच आमदार निधीतून पाच टक्के तसेच जिल्हा नियोजनमध्ये असलेला निधी मिळत नसल्याची खंत देखील यावेळी सांगण्यात आली.
हे समाज कल्याण विभागाने जे अर्ज दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीसला दिलेले ते सगळे अर्ज प्रस्ताव त्यांनी ग्रामसेवकामार्फत तत्सम ग्रामपंचायतीच्या हद्दीमधल्या दिव्यांगांना परत पाठवले. हा आमचा विषय असा आहे की एक अर्ज आम्हाला करायचा झाला तर त्यासाठी ग्रामसेवकाची सही, सरपंचाची सही, तलाठ्याची सही, नंतर उत्पन्नाचा दाखला, या सगळ्या गोष्टी त्या अर्जासाठी लागतात, कोटेशन लागतं. या सगळ्या गोष्टी ते अग्निदिव्यातून बाहेर पडून ते अर्ज करतात, कारण हा लाभ मिळाला तर कुठे ते उदरनिर्वाहासाठी आपण लाभ होईल असा त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतो, म्हणून ते ही मेहनत घेऊन करतात. हे अर्ज त्यांनी निधी अभावी परत पाठवून दिलेले आहे, जे की या जिल्हा परिषदेला ऐंशी लाखाचा निधी दरवर्षी येतो. तर आमचे म्हण-, असं म्हणणं होतं ज्येष्ठतेनुसार म्हणजे वेटिंग लिस्टनुसार तुम्ही तो निधी वितरण करत राहा, कोणाचे अर्ज परत पाठवू नका, आणि ते त्यांनी परत पाठवले. त्याच्यामुळे दिव्यांगांमध्ये प्रक्षोभ आहे.
दिव्यांगांचा जो आता या ठिकाणी मोर्चा आला होता, वास्तविक पाहता आपण त्यांना त्यांच्या संस्थेला निमंत्रित केलं होतं की तुमच्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांसाठी तुम्ही या ठिकाणी यावं, परंतु ते काही अडचणीमुळे पावसाळ्यामुळे आले नसतील. आज रोजी ते या ठिकाणी धडकलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये एक कुणीतरी गैरसमज करून दिलेला आहे की आम त्यांचे जे प्रस्ताव आहेत ते आता पुन्हा मंजूर होणार नाही, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये धास्ती होती, परंतु आपण तसं केलेलं नाही आहे. जेवढे आपल्याकडे अठरा एकोणीस पासूनचे प्रस्ताव जे पंच जिल्हा परिषद स्तरावर पेंडिंग होते ते सगळे प्रस्ताव त्रुटी पूर्तता करण्यासाठी आपण परत दिलेले आहे. परंतु त्यांचा जो सेवा ज्येष्ठता म्हणजे ज्येष्ठता यादीतला जो क्रमांक आहे तो आपण कुठेही डिलीट करत नाही आहोत, तो तसाच ठेवून त्यांचे जसे प्रस्ताव येतील तसेच आपण मंजुरीला ठेवणार आहोत. हा त्यांच्यामध्ये झालेला गैरसमज की आमचा प्रस्ताव खाली जातो म्हणून, पण तसं आपण केलेलं नाही आहे. ज्या पद्धतीनं ज्या वर्षापासून प्रलंबित आहेत तर तसेच्या तसे आपण ते पेंडिंग ठेवलेले आहे.
बरं, निधी कमी पडतोय का सरकारकडून, शासनाचा?
नाही सर, निधी आपल्याकडे गेल्या वर्षी पण पुरेसा होता, यावर्षी सुद्धा आपल्याकडे चौऱ्याऐंशी लाख रुपये आपल्याकडे निधी उपलब्ध आहे. याच्यामधला बेचाळीस लाख आपण सामूहिक आणि बेचाळीस लाख आपण वैयक्तिक स्वरूपात ठेवलेला आहे. यामध्ये दिव्यांगांची जी मोठ्या प्रमाणात मागणी आहे ती तीन चाकी, आपली जी दोन चाकीला असेंबल केलेली गाडी आहे तर ती गाडीच प्रत्येकजण मागतो, परंतु आपल्याकडे तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्या एकट्या योजनेसाठी, कारण ती अस्थिव्यंगांसाठी एक योजना आहे, तेवढा पैसा आपल्याला दरवर्षी उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे साधारणतः आपण दरवर्षी पंधरा वीस पंधरा वीस लोकांना आपण देत आलेले आहोत. त्याच्यामुळे यावर्षी सुद्धा आपण ती योजना ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या दिव्यांगांच्या मनामध्ये जो प्रश्न की आम्हाला मिळणार की नाही, तर तो शंभर टक्के आपण ज्या ज्या योजना आहेत त्या आपण राबवलेल्या आहेत.
चोवीस लाख पंच्याऐंशी हजारांची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या मुख्य संशयित आरोपीला अखेर चंदीगड येथून बेड्या ठोकण्यात खेड पोलिसांच्या पथकाला यश आलंय.
बनावट ट्रेडिंग ॲप्लिकेशन व शेअर मार्केट ट्रेडिंग करून जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवत खेडमधील तरुणाची तब्बल चोवीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याप्रकरणी हरियाणा येथील रहिवासी नीरज महेंद्र जांगरा वय बावीस वर्ष या मुख्य संशयित आरोपीला खेड पोलिसांच्या पथकाने चंदीगड या ठिकाणी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आज त्याला खेडमधील न्यायालयात हजर केले असता पंचवीस जूनपर्यंत त्याला पोलीस कोठडीत ठोठवण्यात आले. या घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी जनतेला आवाहन केलंय. शेअर ट्रेडिंग अँड ॲप्स वापरून शेअर मार्केट अथवा ट्रेडिंग करण्यापूर्वी ट्रेडिंग ॲपची सत्यतेबाबत पडताळणी करावी. कमी कालावधीत जास्त परताव्याच्या आमिषाला बळी पडू नका. तसेच टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपद्वारे प्राप्त लिंकवरून ट्रेडिंग ॲप डाउनलोड करू नका असं आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाळ्यात पहिली जीवितहानी झालेली आहे. शौचालयासाठी खोदलेल्या खड्ड्यात मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे पाणी साठले होते. या पाण्याने भरलेल्या खड्ड्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कोंडिवली गावात एक दीड वर्षाचा मुलगा पडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना तेवीस जून रोजी घडली. चोवीस जून रोजी मध्यरात्री बारा वाजून चौपन्न मिनिटांनी या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. वकास शहादत सरदार वय दीड वर्ष राहणार कोंडिवली असं पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडून मृत्युमुखी झालेल्या मुलाचं नाव आहे. पावसामुळे जीवितहानीची रत्नागिरी जिल्ह्यातली ही पहिलीच घटना आहे. पेण खोपोली रोडवरती जो डिवायडर टाकण्यात आला होता त्याचं काम चुकीचं करण्यात आलं होतं. त्याविरोधात सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी प्रसारमाध्यमांशी चर्चा केल्यानंतर याची दखल घेत या डिवायडरची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. पेण खोपोली रोड आणि तळणखोप बायपास यामध्ये जो डिवायडर टाकला होता त्यामुळे वाहनांना वळणावरून ये जा करण्यास मोठा अडथळा निर्माण होता. त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी पाठपुरावा करून आता या डिवायडरची दुरुस्ती करण्यात आली असल्याचं वाहन चालकांनी आता मोकळा श्वास घेतलेला आहे.
खोपोली रोडवर जो डिवायडर टाकण्यात आला होता, पेणकडे रस्ता एक जातो आणि मुंबईकडे जातो, तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने काम केलं होतं. याबाबत प्रसार माध्यमांना आपण त्यावेळी त्यांनी बांधकाम केलं होतं आणि इथे जे आता चौथरा टाकला होता या परिसरात होता, मोठा चौथरा टाकला होता, बांधकाम केलं होतं, हे डिवायडर हे चुकीच्या पद्धतीचे होतं. त्यावेळी प्रसार माध्यमाला देऊन आपण निदर्शनात आणलं आणि ताबडतोब हे बांधकाम बंद करा असं आवाहन केलं होतं मी स्वतः सामाजिक कार्यकर्ता म्हणून. त्यावेळेला हे बांधकाम बंद झालं.
परंतु बंद झाल्याचा फायदा असा झाला की इकडून टर्न मारणाऱ्या जी आता गाड्या आहेत त्यांना याला अडचण होत होती, ती आता बंद केल्यानंतर आता ते फोडून टाकण्यात आलेलं आहे पूर्णपणे आणि छोटासा सर्कल ठेवलाय जेणेकरून सर्व साईडनी सगळ्या गाड्यांना योग्य रीतीने जाता येईल. त्यामुळे आता हा छोटा सर्कल केलेला आहे, त्यामुळे लेफ्ट साईडनी जायला, मुंबईकडे जायला, पेनकडे जायला, पेन होऊन टर्न मारून जायला हे सोयीस्कर होणार आहे. तर याबाबत शासनाच्या निदर्शनात आपण आणून दिलं होतं आणि ते काम आता पुनश्च नवीन प्रकारे बांधकाम सुरू होणार आहे. आणि जो मोठा सर्कल होता तो छोट्या प्रमाणात करून वाहतुकीस होणारा तो अडथळा होता तो आता दूर होणार.
अंगारकी चतुर्थीला प्रसिद्ध गणपतीपुळ्यात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. गणरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक हे गणपतीपुळ्यात दाखल झालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनाला आलेत. दोन हजार चोवीस मधील पहिलीच अंगारकी चतुर्थी असल्याने पाऊस असून देखील भाविकांचा दर्शनासाठी उत्साह दिसून येतोय. या वर्षातील केवळ एकच अंगारकी चतुर्थीचा योग आला असल्यामुळे पहाटे साडेतीन वाजल्यापासून गणपतीपुळ्याचं दर्शन भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर रात्री बारा वाजल्यापासून भाविक दर्शनासाठी रांगेत देखील उभे आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक हा अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती. भीमा नदी काठावरती वसलेले सिद्धिविनायकाचं स्वयंभू स्थान आहे. अंगारकी चतुर्थीनिमित्त सकाळीच आरती करण्यात आली. तसंच सिद्धटेकमधील सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केलेली आहे. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर भली मोठी रांग देखील पाहायला मिळते. Panchkroshi New English School Committee Ambavali संचलित न्यू इंग्लिश स्कूल व Junior College of Arts and Commerce Ambavali या विद्यालयात चोवीस जून रोजी वृक्षारोपण व परसबाग लागवड करण्यात आली. यात प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतलाय. सदर वृक्षारोपण व परसबाग लागवडीच्या निमित्ताने प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ यादव मॅडम, त्याचबरोबर Shri Shirke sir, Shri Awhad sir, Shri Manke sir तसेच शिक्षकेतर कर्मचारी श्री सुरेश कदम तसेच अजित यादव व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या परिसरातील विविध रोपे लावण्यासाठी आणली होती. यामध्ये वड, पिंपळ, जांभूळ, आंबा, काजू या स्थानिक वृक्षांचा समावेश होता. त्याचबरोबर मोठ्या संख्येने फुलझाडे देखील सुशोभीकरणासाठी लागवड करण्यात आली. परसबाग निर्मितीमध्ये प्रामुख्याने वांगी, मिरची, पालेभाज्या, शेंगभाज्या, फळभाज्या यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे.
खेड तालुक्यात सह्याद्री पर्वताच्या कुशीत वसलेल्या अनेक धनगरवाड्या असून या धनगरवाड्यांवरील विद्यार्थ्यांना अनेक अडीअडचणींना संघर्ष करून शिक्षण घ्यावे लागते. पुरेसं शैक्षणिक साहित्य मिळत नसल्यामुळे गुणवत्तेत धनगर समाजातील विद्यार्थी मागे राहतात. मागील तीन वर्षांपासून महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी या संघटनेच्या माध्यमातून दुर्गम भागातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच या संघटनेकडून सुरू आहे. दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी वरील संघटनेच्या माध्यमातून गाव धामणन, खोपी, मिरले, बिजगर, आंबवली, अस्तान, वडगाव, खवटी या दुर्गम भागातील धनगरवाड्यांवरती शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आत्तापर्यंत धनगर समाजातील दोनशे सव्वीस विद्यार्थ्यांना यथाशक्तीप्रमाणे शैक्षणिक साहित्याची मदत देखील पोहोचलेली आहे. समाजातील दानशूर शिक्षणप्रेमी बांधव व संघटना यांच्या सहकार्याने धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येते. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवण्यासाठी Education Support Warriors Foundation Mumbai, Sevarth Foundation Mumbai या दोन्ही संघटनांनी मदतीचा हात दिलाय. शैक्षणिक साहित्य वाटप एज्युकेशन सपोर्ट वॉरियर्स फाउंडेशनचे प्रमुख इंजिनियर अनिलजी जोरे तसेच सेवार्थ फाउंडेशनचे पदाधिकारी निशिकांत सानप, परेश हनमशेठ, प्रकाश विश्वकर्मा, अस्मिता सामंत यांच्या हस्ते करण्यात आलंय. शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे निष्ठावंत पदाधिकारी रामचंद्र आखाडे, अण्णासाहेब गोरे, मनोहर डेबे, नारायण ढाणक, पप्यादादा आखाडे, गंगाराम आखाडे, सतीश आखाडे, दीपक जानकर, अनंत जानकर, भालचंद्र बावदाने, शंकर खरावते यांनी विशेष मेहनत घेतली आहे. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा लोकनेते उद्योजक कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महाराष्ट्र शेकाप नेते भाई राजेंद्र शेठ पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी मराठा क्रांती स्वराज्य संघटना रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा वहाळगावचे माजी सरपंच पंचक्रोशीतील ज्येष्ठ नेते महादेव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रम अध्यक्षस्थानी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव तसेच मुंबई प्रदेश अध्यक्ष उद्योजक डॉक्टर चंद्रकांत तुळशीराम मोजाड, नगर जिल्हाध्यक्ष दीपकराव पाटील, वैद्यकीय विभाग राज्याध्यक्ष भरत पाटील, पिंपरी चिंचवड अध्यक्ष मंगेश चव्हाण, पुणे शहर सरचिटणीस बाळू शिंदे, आळंदी सरपंच युवराज पडवळ, रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस अंकुश चाळके, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र सुर्वे, समन्वयक प्रथमेश पाटील, उलवे शहर अध्यक्ष धीरज भोसले आदी मान्यवर पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनेते उद्योजक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भाई राजेंद्र शेठ पाटील यांनी मराठा क्रांती स्वराज्य संघटनांचं स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत, त्याचं कौतुक आहे असं देखील सांगितलंय.
रत्नागिरी येथील शब्दकोडेकार प्रसन्न रंगनाथ कांबळी यांनी दोनशे पन्नास बाय दोनशे पन्नास म्हणजे तब्बल बासष्ट हजार पाचशे चौकोनांचं कोडं पूर्ण केलं असून या कोड्याची दखल आता इंडिया बुकनं घेतली. या कोड्यामध्ये तेरा हजार आठशे शहाऐंशी आडवे शब्द आणि तेरा हजार आठशे पंचेचाळीस उभे शब्द आहेत. हे शब्दकोडे बनवायला त्यांना सुमारे चार वर्ष लागली. काही वेळा व्यत्यय आल्यामुळे हे विहित मुदतीत पूर्ण झालं नाही, परंतु कांबळी यांची कोडी दोन वेळा इंडिया बुकमध्ये देखील नोंद झालेली आहे. हा एक विक्रम म्हणावा लागेल. लिम्का बुकमध्ये एकदा व इंडिया बुकमध्ये दोनदा असं तीनदा त्यांना राष्ट्रीय विक्रम त्यांनी केलेला आहे. आता एशिया बुकसाठी त्यांचे जोरदार प्रयत्न चालू आहेत. दहा हजार चौकोनांचं शब्दकोडे, दहा हजार शब्दकोडे असे विक्रम कांबळी यांच्या नावावरती आहेत. आज हॉटेल आर्टी डायनिंग येथे पत्रकार परिषदेत त्यांनी आपल्या प्रवासाविषयी माहिती दिली आहे.
मी अभिमानाने सांगेन की मी आत्ता तिसऱ्या वेळेला राष्ट्रीय विजेता ठरलेला आहे. दोन वेळेला इंडिया बुक आणि एक वेळेला लिम्का बुक असं तीन वेळेला मी याच्यावर पराक्रम केलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून अजून दोन हजार तेवीसपर्यंत मी शब्दकोडी सातत्याने करत होतो आणि त्यामध्ये दहा हजार शब्दकोड्यांचं शब्दकोडं करून मी लिम्का बुकात आलो आहे. आणि आता मी दोनशे पन्नास बाय दोनशे पन्नास म्हणजे बासष्ट हजार पाचशे चौकोनांचं शब्दकोडं करून मी लिम्का बुका इंडिया बुकात आलो आणि तेच शब्दकोडं मी एशिया बुकसाठी सुद्धा पाठवलेलं आहे. तर ते सुद्धा येण्याची शक्यता आहे, लवकरात लवकर येईल. त्या दरम्यान मी दहा हजार शब्दकोडी बनवल्याबद्दल माझा इथल्या काही स्थानिकांनी सत्कारही केलेला आहे. दहा शंभर शब्दकोड्यांचं सिलेक्टेड शंभर शब्दकोडी मी घेतली आणि त्याचं पुस्तक बनवलं आणि ते पुस्तक मी त्यावेळी तत्कालीन जिल्हाध्यक्ष जिल्हाधिकारी श्री बी एन पाटील साहेब या यांच्या हस्ते मी ते पुस्तकाचं उद्घाटन केलं आणि अशा प्रकारे त्याच्यावर I S B N त्या मला क्रमांक प्राप्त झालेला आहे.
जिल्हाधिकारी.
अशा प्रकारे मी शब्दकोड्यांमध्ये खूप प्रगती केलेली आहे. मी सुरुवात रत्नागिरी एक्सप्रेस या दैनिकांपासून सुरुवात केली आणि त्यामुळे बाळा भिसे आणि रमेश कीर, नमिता कीर यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. यापुढेही मी अभिमानाने सांगेन की मी पाचशे पाच बाय पाचशे पाच असं शब्दकोड करून मी गेली पर्यंत प्रयत्न करणार आहे.
आता वेळ झाली माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.